YOGIRAJ tours and ट्रॅव्हल्समध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत विश्वास कांबळे आणि त्यांचे कुटुंब. हे आपल्यासोबत दोन दिवसीय कोकण सहलीकरिता आले होते, तर त्यांना विचारूयात की त्यांना आपली दोन दिवसीय सहल कशी वाटली. विश्वास सर.
नमस्कार, मी विश्वास कांबळे, पुणे. अ, हा दोन दिवस आम्ही कोकण सहलीला आलो होतो अ, दिवेआगर येथे. तर अ, हा अनुभव आम्हाला अतिशय चांगला होता आणि अ, योगीराज माझे चांगले मित्र आहेत आणि अ, त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे गाईड केले. दोन दिवस अ, कोकण सहल आमची अतिशय सुरेख झाली. जेवणाची, राहण्याची उत्तम सोय होती आणि एक अ, माणूस म्हणून योगीराज सर अतिशय चांगले आहेत आणि आम्हाला अ, सहलीचा चांगला अनुभव मिळाला. त्यांच्याकडनं आम्हाला बरीचशी माहिती मिळाली. अनुभव आमचा चांगला होता. सहल अतिशय चांगली झाली आणि आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल अ, धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. अं, खरंच छान झाली सर. तर तुम्हाला जर का कोकण सहल बुक करायची असेल तर शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती कॉल करा आणि आपली या एक दिवसीय, दोन दिवसीय आणि तीन दिवसीय कोकण सहल बुक करा.